भूमिगत पार्किंगच्या आराखड्यात बदल केल्याने मे दोन हजार पंचवीसच्या भूमिगत बिल्डिंगच्या पार्किंगची तारीख आता हुकली आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी मार्गावरील वाहन चालकांसाठी हाजी अली येथे पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मात्र पार्किंगच्या आराखड्यात बदल करून चार मजली बिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा प्रस्ताव आराखडा प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराकडे सादर करण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्यांना तसेच पर्यटकांना आता दोनशे दोनची प्रतीक्षा करावी लागणार.
हाजी अली हे पर्यटन स्थळ आहे आणि या स्थळावरती मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि याच ठिकाणी आता एक भूमिगत बिल्डिंग बनणार आहे. ती बिल्डिंग पार्किंगसाठी तिचा वापर केला जाणार आहे. तुम्ही पा-, पाहू शकता माझ्या, अ, पाठीमागे याच, अ, बिल्डिंगचं काम, भूमिगत बिल्डिंगचं काम चालू आहे आणि, अ, साधारणतः दोन मजली बिल्डिंग ही बनणार होती आणि आता मात्र तिचा आराखडा हा, हा बदलण्यात आला आहे आणि ही बिल्डिंग आता चार मजली होणार आहे. याचा जो प्रस्ताव होता हा एल एन टी कंपनीने बनवला होता आणि त्याचा व्यवस्थापनाला सुद्धा हा प्रस्ताव देण्यात आला होता आणि व्यवस्थापन आता त्याच्यावरती जी बिल्डिंग दोन मजली होती तिचा खर्च त्यावेळेला तीन हजार कोटी, अ, च्यापेक्षा जास्त येणार होता. मात्र आता तो आराखडाच बदलण्यात आला आहे. आता ही बिल्डिंग जी दोन मजली बनणार होती ती आता चार मजली बनणार आहे, त्याच्यामुळे तिचा खर्च सुद्धा आता वाढणार आहे. त्यामुळे आता य-, येणारे जे पर्यटक असतील त्याच्यासाठी ही सुखद बातमी आहेच. मात्र याचा जो आता वेळ आहे तो मात्र आता, अ, वाढवण्यात आलेला आहे. जी दोन हजार पंचवीस ला, अ, ही बिल्डिंग तयार होणार होती ती मात्र आता दोन हजार सव्वीस ला बिल्डिंग तयार होणार आहे. त्यामुळे येथील पर्यटकांना आता थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश सह मी वैभव घाग, pudhari news, मुंबई.